राहता पोलीस स्टेशनमध्ये अवैध व्यवसायाचं काही मेनू कार्ड ठरलेलं आहे का? राहता पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी हे लाच घेण्यात पटाईत झालेत का? राहता पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी हे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना घाबरत नाहीत का? राहता पोलीस स्टेशनचे ते कर्मचारी एस पी सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनात काम करायला तयार नाहीत का? हा प्रश्न आपणा सर्वांनाच पडू शकतो. काल गुरुवार, काल एका पोलिसावरती कारवाई झाली. एका डंपर चालकाकडे महिन्याला वीस हजार रुपयाचा हप्ता मागण्यात आला होता. या डंपर चालकाने वाळू, खडी आणि मुरुम याची वाहतूक करण्यासाठी ते वीस हजार रुपये देण्यास नकार दिला. याला नकार देतानाच त्या संबंधित डंपर चालकानं, डंपर मालकानं गुरुवारी पकडलेला त्याचा डंपर हा हॉटेल गीतगंगाजवळ लावण्यात आला होता. तिथून तो राहता पोलीस स्टेशनला नेण्यात आला. त्या राहता पोलीस स्टेशनला गुरुवारी अठरा सप्टेंबरला तो डंपर तिथं उभा करण्यात आला आणि त्यानंतर एकोणावीस, वीस आणि एकवीस म्हणजे तीन दिवसानंतर एकवीस तारखेला त्या डंपर चालकाला पोलिसाचा फोन जातो आणि त्याला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी बोलावण्यात येतं. चौकशीसाठी बोलावण्यात आल्यानंतर चौकशी किंवा तपास करण्याऐवजी त्या डंपर चालकाला, मालकाला पैशाची मागणी केली जाते. थोडी ना तिडकी, वीस हजार रुपये महिन्याला तुला आम्हाला हप्ता द्यावा लागेल, तरच तुझी अशा प्रकारची वाळू, खडी आणि मुरमाची वाहतूक तुला आम्ही राहता हद्दीतून करू देऊ. हे सगळं झाल्यानंतर डंपर चालक, डंपर मालक हा वैतागतो आणि चोवीस सप्टेंबरला तो अँटी करप्शन ब्युरो अहिल्यानगरला तक्रार देतो आणि ए सी बीकडे तक्रार गेल्यानंतर ए सी बी या संपूर्ण घटनेची, या प्रकरणाची पडताळणी करतं आणि काल गुरुवारी पंचवीस तारीख पंचवीस तारखेला त्या पोलिसाला पंधरा हजार रुपयाची लाच घेताना पंचासमक्ष रंगे हात पकडण्यात येतं. राहता शहरात अनेकदा जनता मेटाकुटीस येते. पोलीस असे का वागतात, पोलीस आमच्या तक्रारी का घेत नाहीत, पोलीस तपास लावत असतात. त्या तपास लावता लावताच अशा प्रकारे बेकायदेशीर उद्योग करण्याचं स्वातंत्र्य यांना कोणी दिलंय? जर गुरुवारी अठराला हा डंपर पकडला होता तर दोन तीन दिवसात त्याच्यावरती कारवाई होणं अपेक्षित होतं, परंतु एकवीसला म्हणजे तीन दिवसानंतर त्या डंपर चालकाला, मालकाला बोलावून त्याच्याकडे वीस हजार रुपयाची लाच मागण्यात येते. भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अनिल गावंदे याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि अनिल गावंदे याने त्या डंपर चालकाला वीस हजार रुपये महिन्याचा हप्ता मागितला होता. वाळू खडी मुरुम या प्रकरणी साडेबारा वाजता काल दुपारी या प्रकरणी अँटी करप्शनने ट्रॅप लावला, सापळा लावला आणि अनिल गावंदे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला.
अशाच प्रकारचं प्रकरण अहिल्यानगर शहरामध्ये आर टी ओ विभागातील पोलीस निरीक्षक असलेल्या गीता भास्कर शेजवळ यांना ओव्हरलोड सिमेंट वाहन शहर हद्दीतून जाण्यासाठी त्यांनी तीन हजार रुपयाची लाच मागितली होती. बरं, या अनिल गावंडेंपेक्षा या आर टी ओ विभागातील निरीक्षक म्हणजे इन्स्पेक्टर गीता शेजवळ या जरा डोक्याने जास्तच हुशार निघाल्या. यांनी काय केलं, ती लाच स्वतः घेण्याऐवजी त्यांनी या कामासाठी लाच गोळा करण्यासाठी एक खाजगी एजंट नेमला होता की ज्याचं नाव इस्माईल पठाण. या इस्माईल पठाणच्या माध्यमातून बावीस सप्टेंबरला या सिमेंट चालकानं त्यांची भेट घेतली होती आणि त्यांच्याकडे तीन हजार रुपयाची मागणी करण्यात आली होती. आणि मग झालंय तसंच, बावीसला भेट झाली आणि चोवीसला त्या सिमेंट वाहकाने त्या लाच विभागाला तक्रार केली. परंतु यावेळी ते प्रकरण छत्रपती संभाजीनगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाअंतर्गत येत असल्यामुळं नगर शहरातून जाणाऱ्या त्यांच्या गाड्यांसाठी पंचवीस तारखेला संभाजीनगरच्या अँटी करप्शनने सापळा लावला आणि यामध्ये त्या आर टी ओ विभागातील गीता शेजवळ आणि त्यांचा खाजगी एजंट इस्माईल पठाण यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. मित्रांनो, लोक पोलीस विभागात आर टी ओ विभागामध्ये अनेकदा आपल्या समस्या गाराणं घेऊन जातात. त्यातच हा जिल्हा म्हणजे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा जिल्हा येतो. मग हे सरकारी लोकसेवक, कर्मचारी, अधिकारी, काही हे जे अधिकारी आहेत हे लाच कशी घेऊ शकतात, लोकांची कामं कशी अडवू शकतात, याचं उदाहरण या कालच्या दोन प्रकरणातून आपल्याला दिसून येत आहे. अनिल गावंडे याने जी लाच घेतली ती त्याच्या वरिष्ठांना विचारून घेतली का, किंवा अनिल गावंडेंनी जी वीस हजार रुपयाची मागणी केली यामध्ये काही वरिष्ठांचा किंवा याच्यामध्ये काही संबंधित अनेक लोकसेवक सहभागी आहेत का, याचा देखील तपास अँटी करप्शन ब्युरोने केला पाहिजे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अवश्य कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. आणि हो, भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार अशा प्रकारे भ्रष्टाचार करणारे, लाच मागणारे जर कोणी अधिकारी लोकसेवक तुम्हाला त्रास देत असतील तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा टोल फ्री क्रमांक आहे वन झिरो सिक्स फोर म्हणजेच वन झिरो सिक्स फोर आणि लँडलाईन क्रमांक आहे zero two four one two four two three six double seven. आणि याच विषयावरती जर तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे तक्रार करायची असेल तर तुम्ही तो नंबर लिहून घेऊ शकतात, जो आपल्या स्क्रीनवरती देखील आम्ही शेवटी देत आहोत, double nine three zero double nine double seven double zero. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GodfatheR मीडिया चॅनल हे सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.